भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या अडचणीतून मार्गक्रमण करत असताना देखील सर्वच घटकांना न्याय दिला असून ऊस तोडणी वाहतूक दरात वीस टक्के वाढ दिली असून आगामी हंगामात जास्तीत जास्त असं गाळप करून सहकार्य करावं असं आवाहन कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी केलं. शाहूनगर परिते तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. कारखान्यानं यंत्रसामुग्रीमध्ये अत्यावश्यक ते बदल केले असल्यामुळं आगामी हंगामात प्रतिदिन गाळप क्षमता वाढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना संचालक धीरज डोंगळे यांनी नवीन करारानुसार तीस ते पन्नास रुपये वाढ होणार असून कारखान्याला तोडणी वाहतूकदारांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, संचालक मंडळ कार्यकारी संचालक सागर पाटील, शेती अधिकारी एस बी चरापले, ऊस विकास अधिकारी विजय पाटील, ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रदीप पाटील, उपाध्यक्ष शशिकांत पाटील, सचिव सुमित पाटील, आर वाय पाटील, धनाजी कौलवकर, दशरथ पाटील यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. TV नेक्स्ट मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.